मी अरुण घोडके, Shivchintan. राज्याभिषेक झाल्यावर इंग्रजांनी महाराजांशी व्यापारविषयक तह केला. त्यामध्ये शेवटचे कलम मराठी राज्यामध्ये इंग्रजांची नाणी चालावीत असे होते. शिवाजी महाराजांनी या कलमास विरोध केला. इंग्रज आमच्या राज्यात त्यांच्या नाण्याचा वापर चलनासाठी, देवघेवीसाठी करू इच्छितात. कोणते सार्वभौम राज्य हे मान्य करणार नाही. आमच्या राज्यात आमचेच नाणे असले पाहिजे असे महाराजांनी स्पष्टपणे सांगितले. त्याची नोंद A New Account of East India and Persia, William Cook या ग्रंथामध्ये करून ठेवलेली आहे. शिवाजी महाराजांनी सतराव्या शतकात महाराष्ट्रात स्वराज्याची स्थापना केली. त्यावेळी त्यांच्या राज्यात व भोवतालच्या मुस्लिम प्रदेशामध्ये वेगवेगळ्या आकारची व वजनाची होन नावाची एकंदर सव्वीस सोन्याची नाणी प्रचलित होती. होन हा कानडी शब्द असून त्याचा अर्थ सुवर्ण असा आहे. त्यावेळी दक्षिणेत स्वराज्य प्रदेशात मोंगल, विजापूर, गोवळकोंड, पोर्तुगीज, इंग्रज सत्तांची नाणी प्रचलित होती. मोंगलांनी दक्षिण काबीज केले तेव्हा त्यांची जुनी चलन पद्धती पुढे चालू ठेवली. मोंगल सरकारने बाजारपेठामध्ये स्वतःचे मूल्य मान्य केले. उत्तर आणि दक्षिण भारतातील चलन पद्धतीमध्ये एक महत्त्वाचा फरक होता. त्यावेळेला उत्तर हिंदुस्थानात चांदीचा रुपया होता, तर दक्षिणेत कृष्णदेव रायाच्या राज्यामध्ये सोन्याची नाणी प्रचलित होती. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.